आणि हीच यालाच म्हणतात हुकुमशाही. जे सगळे E D, C B I, income tax मागे लावून एकतर तुरुंगात जा, नाहीतर भाजप किंवा मिंधेकडे जा. आणि एखादा असा संजय राऊत असतो की अरे तुमच्यात हिंमत असेल तर टाका, किती दिवस तुरुंगात टाकताय. याला म्हणतात निष्ठा. नाव आहे. आणि तुम्हाला जर का कोणाला असं वाटत असेल, म्हणजे त्या भाडोत्री जनता पक्षाला, की माझ्या या भारत मातेपेक्षा सुद्धा माझा नेता मोठा आहे, चालणार नाही. कोणी असेल, किती असेल, तुमचा देव असेल तर तुम्ही घरात त्याच्या पूजा करा, पण माझ्या देशासमोर कोणी असला तरी तो खुजा आहे, तो बुटका आहे, देशापेक्षा मोठा कोणी होऊ शकत नाही.
जे भूत बसलेलं आहे असे मोदी भक्त बोंबलायला लागले की उद्धव ठाकरेंची भाषा बदलली. मला त्या मोदी भक्तांना विचारायचं की तुम्ही देशभक्त नाही आहात का? आम्ही देशभक्त आहोत, आहोत ना रे? आम्ही सगळे देशभक्त आहोत. अगदी इथे सुद्धा काही मुस्लिम बांधव आले असतील, प्रत्येक सभेत येतात, तेही देशभक्तच आहेत. वानखेडे ते पण खासदार होते, थोडे दिवस गेले होते, पण सुभाष तुमचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करतो कारण तुम्ही बघितलं इथलं प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम, याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ते जे तिथे गेले ते संपले.
दोन तृतीयांश काय त्यांचं असतं ना, चार अष्टमांश, अशी सगळी जी काय मतदानांची आकडेवारी असेल तर ते घटना बदलू शकतात. गेल्या अधिवेशनामध्ये आणि जवळपास शंभर दीडशे विरोधी पक्षाचे खासदार निलंबित करून टाकले आणि कायदे पास करून घेतले घेतले ना. आपल्याला काय वाटलं की हे काहीतरी थातूर मातूर चालले, तसं नाहीये, त्यांचे ते डाव आहेत.